जिल्हास्तरावर सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय ऐनपूर शाळेचा दणका. जैन चॅलेंज ट्रॉफी स्पर्धेत सरदार पटेल विद्यालय व ज्युनियर कॉलेज ऐनपूरच्या मुला मुलींनी यश मिळविले आहे. त्यांनी उपविजेतेपद मिळवून क्रीडा स्पर्धेत दमदार भरारी घेतली आहे. प्रथमच जैन चॅलेंज ट्रॉफी तायक्वांदो 14 वर्ष 17 वर्ष मुला मुलींच्या तायक्वांदो स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय व ज्युनियर कॉलेज ऐनपूर शाळेच्या 13 विद्यार्थिनी 8 विद्यार्थी यांनी जैन चॅलेंज ट्रॉफीचे 5 gold medal, 7 silver medal, 6 brass medal असे एकूण 18 पदक मिळवून द्वितीय चॅम्पियनशिपचे मानकरी ठरले आहे. 14 वर्षाआतील मुलीमध्ये धगेश्वर धनगर, स्नेहा वाघ, वैष्णवी इंगळे, युक्ती जाधव, अनुष्का भगवे, धगेश्वर कोळी, समीक्षा महाजन या विजेत्या ठरल्या आहेत. 14 वर्ष मुलांमध्ये रोशन धनगर, भुरेश धनगर, गौरव धनगर, यश पाटील, धनंजय कोळी. 17 वर्षाआतील मुलीमध्ये प्राचल कोळी सुवर्णपदक, गायत्री धनगर सुवर्णपदक, वैष्णवी कोळी सुवर्णपदक, आरती कोळी सुवर्णपदक, खुशी कोळी सुवर्णपदक या 5 मुलींनी सुवर्णपदक पटकावले आहे. 17 वर्ष मुलामध्ये सुमित पाटील, वैभव कोळी, हर्षल सोनवणे अशा प्रकारे पदक विजेत्या खेळाडूंनी मिळविले आहे. उपविजेतेपद. या स्पर्धा जळगाव येथे पार पडल्या आहेत. ही तायकांडो कराटे स्पर्धा अनुभूती इंटरनॅशनल स्कूल जळगावमध्ये झाली. त्यात जिल्ह्यातील 20 शाळांचा सहभाग होता. त्यात पहिल्या क्रमांकावर पहूर, दुसऱ्या क्रमांकावर रावेर तालुक्यातील सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, तर तिसऱ्या क्रमांकावर जळगाव येथील विद्यालय यांचा विशेष समावेश आहे. विशेष म्हणजे रावेर तालुक्यातील येथील सरदार वल्लभभाई पटेल विद्यालयातील मुलांनी जिल्हाभरातून 5 gold medal, 7 silver medal, 6 brass medal असे एकूण 18 पदक मिळवून जिल्हाभरातून सेकंद चॅम्पियनशिपचे मानकरी ठरले आहेत. तसेच जिल्हाभरातून मुलांचे कौतुक केले जात आहे. सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय व ज्युनियर कॉलेज ऐनपूर ता. रावेर शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी घवघवीत यश मिळवल्याबद्दल ऐनपूर परिसर शिक्षण प्रसारक मंडळ ऐनपूर अध्यक्ष श्री भागवत विश्वनाथ पाटील, चेअरमन श्री श्रीराम नारायण पाटील, उपाध्यक्ष श्री रामदास नारायण महाजन, सचिव श्री संजय वामन पाटील, सर्व सन्माननीय संचालक मुख्याध्यापक पी. आर. महाजन सर, उपमुख्याध्यापक जी. आर. महाजन सर, तसेच क्रीडा शिक्षक श्रीकांत महाजन सर, विमल पाटील मॅडम, जीवन महाजन सर, जयेश कासार व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले व पुढील अशाच क्रीडा स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.